21 नोव्हेंबरपासून खंडोबा यात्रेला होणार प्रारंभ. भाविक भक्तांनी दर्शनाचा घ्यावा लाभ. अनेक वर्षाची परंपरा असलेल्या खंडोबा यात्रेसाठी गोविंदराव दारकुंडे मामा व केशव खांडेभराड यांनी कार्य आणि मेहनत घेऊन खंडोबा यात्रेची परंपरा जोपासत आहे. शहराच्या मध्यभागी असलेल्या डोंगरावरील ओम शिव मल्हार श्री खंडोबा मंदिर देवस्थान येथे यंदाही 21 नोव्हेंबर रोजी घटस्थापना व मिरवणूक, चंपाअष्टमीनिमित्त 24 ते 26 नोव्हेंबर रोजी यात्रा उत्सव भरणार आहे. या यात्रेनिमित्त 21 नोव्हेंबरपासून सप्ताहाची सुरुवात होणार आहे. या यात्रेच्या तयारीसाठी जोमात आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. तसेच यात्रेत होणाऱ्या सप्ताहातील कार्यक्रमाचा तसेच यात्रा उत्सवाला येणाऱ्या व्यापाऱ्यांनी आपली दुकाने, हॉटेल आणि खेळणी घेऊन यावे व भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन ओम शिव मल्हार श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. या प्रसंगी गोविंदराव दारकुंडे मामा व केशव खांडेभराड, पूजा कायंदे, तुकाराम आढाव, नंदू खांडेभराड, सदा गवळी आदी खंडोबा मंदिर सेवेकरी उपस्थित होते.
येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबा महाराज की जय. बालाजी महाराज की जय. लक्ष्मी रमण खंडोबा यात्रेला या ठिकाणी प्रारंभ होत आहे.
गोविंदा.
दिनांक 21/11/2025ला घटस्थापना, पालखी मिरवणूक आणि भव्य यात्रा खंडोबा महाराजाची 3 दिवसीय 24/11 ते दिनांक 26/11पर्यंत चंपाषष्ठीनिमित्त यात्रा भरेल. आणि व्यापारी दुकानदारासाठी सुद्धा सूचना आहे, दिनांक 23/11/2025 रोजी मंदिरावर खंडोबाच्या हजर राहावे ही सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती. दर्शनाचा व श्रवणाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबा मंदिर ट्रस्ट देऊळगाव राजा. खंडोबा महाराज की जय. बालाजी महाराज की जय. मन गोविंदा.